नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
माझं नाव अलका रमेश शेटे. मी राहणार हनुमानवाडी. आणि माझ्याकडे गाय वेल्यानंतर मी डॉक्टरला फोन केला. डॉक्टर आले, दरंदले डॉक्टर, आदिनाथ दरंदले. ते आल्यानंतर त्यांनी गाईच्या निर्णात हात घालून थोडासा जार काढला. जार काढल्यानंतर तिला कळा यायचं इंजेक्शन दिलंय. कळा यायचं इंजेक्शन दिल्यानंतर ती अर्ध्या तासानंतर ती कळा चालू झाल्या आणि अर्ध्या तासानंतर मग आम्ही डॉक्टरला परत फोन केला. डॉक्टर आले पण लेट आले. त्याच्यानंतर लगेच गाईचं अंग बाहेर पडलं. बाहेर पडल्यानंतर मग ते आल्यानंतर त्यांनी बराच वेळ टाईम घातला त्याच्यामध्ये. मी म्हणायचे दुसरे डॉक्टर बोलवावा, पण त्यांनी काही बोलवले नाही. आम्ही मस्त प्रयत्न केले, पण त्यांनी काही म्हणजे त्याच्यावर काहीच हे केलं नाही. आणि मग नंतर त्यांनी अर्धा तास जवळजवळ त्या गाईचं अंग धुत बसले, गार पाणी गरम पाणी टाकून. मग नंतर गाईला उठवायला लावलं त्यांनी. गाय उठल्यानंतर त्यांनी ते गाईचं मायांग लगेच फुटलं. फुटल्यानंतर त्यांनी पुढं रिस्पॉन्सच नाही दिला. ते लगेच ताबडतोब निघून गेले. म्हणजे त्यांनी परत पुन्हा म्हणे मी करतो मदत, पण त्यांनी काहीच केलं नाही.
आता म्हणतो तुम्ही तुमच्या
काय करायचं म्हणतात मग आता तुम्हाला काय करायचं ते तुम्ही तुम्ही करून घ्या तुमच्या पद्धतीनं. माझी याच्यामध्ये जवळजवळ 1.25 लाखाची नुकसान झाली.
तिसऱ्यांदा काय होती मग
तिसऱ्यांदा गाय होती माझी. गाय 30 लिटर दूध देत होती.
याच्यात मोठी गाय
दोन मेल्यात माझ्या. आम्ही पंचायत समितीमधील
नियोजन
नियोजन दिलेलं आहे. त्यांनी जर नाही काही केलं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे मग.
आम्ही उपोषण करू. डॉक्टरचं काहीतरी करा, करंदल डॉक्टरांचं.
डॉक्टरचं काहीतरी तुम्हाला काय करता येईल ते करावे तुम्ही, अशी माझी इच्छा आहे भाऊ.